नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये उन्हाचा कडाका सुरू झालेला आहे आणि यातच मावळ तालुक्यामध्ये सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि म- सुमारे वीस हजारापेक्षा अधिक हेक्टर वनक्षेत्र आहे आणि या वनक्षेत्रामध्ये वाढते वनवे यामुळे वन आणि वन्यजीवाचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. या संदर्भात अ, शिरोता वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ ताकवले यांच्याकडनं जाणून घेतोय. त्यांनी नुकतंच अ, प्रतिक्रिया दिलेली आहे, जर वनवे लावाल तर जेल होईल. तर प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय.
नमस्ते. आपण वडगाव मावळ हा वनपर्यटनासाठी प्रसिद्ध तालुका, राज्यभर असणारा तालुका म्हणून वडगाव मावळची ओळख आहे. सह्याद्रीच्या मोठ्या प्रमाणातील डोंगररांगा या तालुक्यातून गेलेल्या आहेत. यामध्ये शिरोता वनपरिक्षेत्रात साधारणतः पंधरा हजार हेक्टरपेक्षा जास्त वनक्षेत्रांनी व्यापलेला भाग आहे. या भूभागामध्ये बराचसा भाग हा उंच कडा, डोंगररांगा, सपाटीचा आणि विविध धरणे जे टाटाच्या अखत्यारीतील धरणे आहेत, शिरोता व धरण असेल, वळवण धरण असेल, ठोकरवाडी असेल, उकसांच्या लगतचा सोमवडी धरण असेल, अशा भागाने व्याप्त भाग हा शिरोता वनपरिक्षेत्राचा येतो. यामध्ये जे आत्ता वनवे लागण्याची मुख्य कारणं आहेत हे सर्व नव्याण्णव टक्के वनवे हे मानवनिर्मित वनवे आहेत. आणि आपण आत्ता सर्वांनी जवळून अमेरिकेतील वनवे पाहिले असतील, जे कॅलिफोर्निया पेटलं आणि ते कॅलिफोर्निया विझवण्यासाठी अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त असणाऱ्या राष्ट्रालाही तिथं हतबल व्हावं लागलं. या नैसर्गिक आपत्तीपुढं जर आपल्याला टिकायचं असेल, या आपत्तीपासून सर्वांना सूट घ्यायची असेल सर्वांना जर, तर त्याच्यात लोकजागृती ही महत्त्वाचा भाग येतो आणि ही लोकजागृती आपल्या प्रत्येकाच्या मनात येणं अत्यंत गरजेचं आहे. याच्याबाबत मी एकच सांगेल की जसे वन कायद्यात तरतुदी आहेत, जे आमचा एकोणीसशे सत्तावीसचा भारतीय वन अधिनियम कायदा जे तरतूद आहे कलम सव्वीसमध्ये की वनात वनवा पेटवल्यानंतर जे कडक शासन दिलं जातं त्याच्यामध्ये नॉन बेलेबल तो ऑफेन्स असल्याने त्या संबंधित आरोपीला त्वरित कोर्टासमोर हजर करावं लागत आहे. आणि अशा पद्धतीच्या घटना जर घडत असतील, आजूबाजूला एक प कोणी एक चुकीची पद्धतीने किंवा एखाद्या विकृतीने जर कोण जंगल वनवे पेटवण्याच्या उद्देशाने तिथं आलेला असेल तर मी आपल्या सर्वांना या माध्यमातून विनंती करतो की अशा आरोपींना आमच्याकडे तत्काळ संपर्क साधावा. आमच्या कार्यालयाकडे जे चौदा नियत क्षेत्र येतात, तीन परिमंडळ येतात, या कार्यालयातील सर्व कर्मचारी याबाबत आम्ही ठिकठिकाणी जे आमच्याकडं जे भागात जास्त प्रमाणात वनवे पेटतात अशा ठिकाणी हॉटस्पॉट जे तयार केलेले आहेत अशा ठिकाणी शीघ्र कृती दलही स्थापन केलेले आहेत. यामध्ये आम्हाला नागरिकांचाही उत्स्फूर्त असा सहभाग मिळत आहे.
जे संयुक्त वन व्यवस्थापन समितीचं आहे त्या प्रत्येक ठिकाणचे योगदानही आम्हाला चांगले मिळत आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही वनवे नियंत्रणात आणण्यात आता अंशतः म्हणेल मी की यशस्वी होत आहोत. परंतु आपला जर सर्व नागरिकांचा याच्यात सक्रिय सहभाग लागला तर आपल्याला वनवे दिसूनच येणार नाहीत. वनवे हे आपोआप थांबले जातील आणि हे थांबण्यासाठी प्रत्येकाच्यात लोकजागृती होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं कोणालाही मला आपल्याला आव्हान एकच करायचं आहे, अशा पद्धतीचे वनवे लावणारे विकृत स्वरूपाचे लोक जर आपल्या निदर्शनास आली तर तत्काळ वन विभागाशी संपर्क साधावा, त्याला कडक शासन होईल या पद्धतीचे विभागामार्फत प्रयत्न राहतील. आणि आपण सर्वांनी वनव्याचे जसे आम्ही जाळपट्टे घेत असतो, आमच्याकडे जे काही उपलब्ध अनुदान उपलब्ध होतं त्यानुसार आम्ही रोपवना सभोवताल जाळपट्टे घेत असतो, तसंच व वनक्षेत्राच्या सभोवताल. परंतु मालकी क्षेत्राचे मोठ्या प्रमाणात जे क्षेत्र आहे, जे गवताने व्याप्त आहे, अशा ठिकाणीही वनवा लागू नये म्हणूनही संबंधित शेतकऱ्यांनी ज्यावेळेस त्याचा भात शेतीचा राब घेत असेल त्यावेळेस त्यांनी ती खबरदारी घ्यायची आहे. एवढीच मी सर्वांना विनंती करेल. धन्यवाद.
जे वन्यजीवामध्ये जे रानडुक्कर आहेत यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान होते, रब्बी पिकं अनेकांची संपुष्टात आलेली आहे. तर या बाबतीमध्ये रानडुकराकडनं जे काही नुकसान भरपाई होती त्या संदर्भात शेतकऱ्यांनी त्यांची नुकसान भरपाई कशी मिळवावी आणि कशा पद्धतीनं वन विभागाकडनं नुकसान भरपाई दिली जाते यावर काय सांगाल?
मी सर्व शेतकरी बांधवांना या माध्यमातून विनंती करेल की आपण आमच्या कार्यालय जे मावळ तालुक्यामध्ये दोन कार्यालय स्थित आहेत, वनगाव वड वडगाव परिक्षेत्र आणि शिरोता परिक्षेत्र. शिरोता परिक्षेत्रामध्ये अशा बाबी जर निदर्शनास आल्या तर तत्काळ वन विभागाच्या आमच्या कार्यालयात एक अर्ज सादर करावा तीन दिवसाच्या आतमध्ये. त्या अनुषंगाने आपले नुकसानीचं रक्कम जी कमिटी आमची ग्रामस्तरावर स्थापन केलेली आहे, वनरक्षक त्यामध्ये आहेत सदस्य, तलाटे आहेत आणि संबंधित कृषी पर्यवेक्षक सहाय्यक आहेत. तर हे तीन लोकांची समिती येऊन <clears throat> तेथील क्षेत्राचं जे जा नुकसान झालेलं आहे तर कमीत कमी आम्ही ते नुकसानीची रक्कम दोन हजार रुपयापासून पन्नास हजार रुपयापर्यंतची नुकसान रक्कम देत आहे. जर कुठल्याही पीक नुकसानी व्यतिरिक्त पशुधनाची जर हानी झाली तर पशुधनाबाबतही शासन निर्णयाप्रमाणे मापदंडानुसार ती रक्कम त्या संबंधित श पशुधनाची श संबंधित शेतकऱ्याला दिली जात आहे. तसेच जर वन्य प्राण्याकडून हल्ला झाला, त्यामध्ये वन्य आपला पशुधन किंवा मानवी हल्ला झाला तर त्याही प्रकारची नुकसान भरपाई देण्याची तरतूद आहे आणि ती नुकसान भरपाई आम्ही विधिन कालावधीत देत आहोत. एक महिन्याच्या आतमध्ये ते निधी त्या संबंधित लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
मावळ तालुक्यामध्ये जे वनवे लागतात, दोन दोन दिवस डोंगर पेटत असतात, हे वनवे विझवण्यासाठी वन विभागापुढे काय आव्हान आहे? कारण मावळ तालुका हा सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यामध्ये आहे, त्या ठिकाणी पाणी घेऊन जाता येत नाही किंवा काय काय समस्या येतात तुम्हाला?
समस्या तशा सांगण्यासाठी भरपूर आहेत, परंतु जो कमी काही अपुरा मनुष्यबळ आमच्याकडे महत्त्वाची समस्या तेच आहे की आपत्ती व्यवस्थापनाकरता समजा नदीला महापूर आला तर तिथं एन डी आर एफची टीम येते, तसेच आमच्या इथे आता दोन मोठ्या संस्था आहेत. एक सी आर पी एफचे मोठा एक कॅम्प इथं तळेगाव दाभाडे इथं आहे, एन डी आर एफचा सदोंबरे येथे कॅम्प आहे. त्यांनाही आम्ही आव्हान विनंती वरिष्ठ कार्यालयामार्फत करणार आहोत की त्यांचाही ज्यावेळेस अशा प्रकारचे वनवे महाभयंकर जिथं जास्त कालावधी म्हणजे बारा तासापेक्षा जास्त वनवा तिथं राहणार आहे, अशा ठिकाणी ते वनवे नियंत्रणात आणण्याकरता या सम समूहांची मदत जर मला आम्हाला मिळत असेल ह्या फोर्सेसची तर आम्ही निश्चितपणे घेणार आहोत. आणि सुदैवाने आपल्याकडे बराचसा जो सह्याद्री व्हॅलीतला पार्ट आहे तो ग्रीनरीने व्याप्त आहे, म्हणजे चो बारमाही तो ग्रीन राहणारा पार्ट आहे, त्याच्यामुळं ते भागातला वनव्याबाबत फार मोठं आव्हान राहत नाही. परंतु जिथं गवती आणि कड्या कपाऱ्यांचा भाग आहे, जिथं आपला माणूस तिथं पोचणंही कठीण आहे, जिथं अशा ठिकाणी म्हणजे निसर्गाकडच्या काही गोष्टींकडे पाहूनच त्याच्यावर उपाय शोधणं गरजेचं राहील.
सध्या वनरक्षक हे वनाच्या बाजूने गस्त घालताना दिसत आहेत, सध्या पाहणी करतायत वनवे लावू नये, तर अशा पद्धतीनं तुम्ही कशा पद्धतीनं गस्त सुरू केलेली आहे? वनवे लाव लावाल तर जेल होईल या संदर्भात
याबाबत आम्ही प्रत्येक ठिकाणी आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी हॉटस्पॉट जे तयार झालेले आहेत, म्हणजे वारंवार फ्रिक्वेंटली वनव्याच्या घटना घडत आहेत, अशा ठिकाणी आम्ही प्रत्येक गा गाव पातळीवर पाच सहा गावांचा समूह मिळून <clears throat> तिथं काही तरुण वर्गांना याच्यात सहभागी करून घेतलेला आहे, त्यांचे ग्रुप तयार केलेले आहेत. ज्यावेळेस अशा पद्धतीचा किंवा आमच्या तालुक्यामध्ये आपल्या बहुतांशी सर्पमित्रही आम्हाला चांगल्या पद्धतीने वन्यजीवाच्या जखमी झालेल्या केसेसमध्ये मदत करत असतात, या लोकांची टीम आहे. काही दुर्गप्रेमी लोक आहेत, त्या दुर्गप्रेमी लोकांची ही टीम आहे. ह्या सर्वांनी आम्हाला संपर्क साधून स्वतःहून योगदान देण्याबाबत सांगितलेलं आहे. अशा एन जी ओ लोक बऱ्याचशे शाळा महाविद्यालयातून याबाबत आम्ही लो शाळेत वनव्याबाबतचं महत्त्व देण्यासाठी आमचा स्टाफ प्रयत्न करत असतो. तर त्या अनुषंगाने आम्ही जे प्रयत्न चालू आहेत त्याच्यानुसार जे आमचे रॅपिड शीघ्रची जी टीम तयार करण्यात आलेली आहे, तर त्या टीममध्ये त्या टीममध्ये स्थानिकांचा सहभाग घेण्यात आलेला आहे. वनरक्षकांना जसे आमच्याकडे फॉरेस्ट फायरबाबतचा अलर्ट देण्याची सिस्टीम नागपूरवरूनच आमच्या वनरक्षकाचे सर्वांचे नंबर तिथे हे असल्यामुळे फायर लागल्यानंतर त्वरित आमच्याकडे तो अलर्ट कॉल येत असतो, मेसेज येत असतो आणि त्याच्यानुसारही ती कारवाई सुरू होत असते. जर अशा पद्धतीचा आम्हाला म्हणजे लोकांची दूरध्वनी आली, मेसेज आली तरी तत्काळ तिथं टीम पोहोचायची व्यवस्था म्हणजे साधारणतः अर्ध्या तासाच्या आत ती टीम तिथं पोहोचेल अशा पद्धतीचं नियोजन आम्ही याच्या स्तरावर करण्यात आलेलं आहे.
वाढता उन्हाळा, अन्न आणि पाण्याच्या शोधामध्ये वन्यजीव हे भटकंती करत मानवी वस्तीत येतात. मावळ तालुक्यामध्ये रेल्वे लाईन आहे, द्रुतगती आहे, महामार्ग आहे. यावर वन्यजीवांच्या बळीच्या घटनाच्या या ताज्या आहेत. तर त्यांच्या अन्न पाण्यासंदर्भात सध्या आता नैसर्गिक स्रोत हे आटलेले आहेत, त्या संदर्भात काही उपाययोजना वन विभागाकडून करण्यात आल्या?
निश्चितपणे आमच्याकडं याबाबत जी कॉरिडॉर डेव्हलपमेंटची जी कल्पना आहे, जे आमचा वन्यजीव विभागाने कार्यरत, म्हणजे आपल्याकडं प आपण मावळ तालुक्याचा विचार कराल तर खंडाळा आणि राजमाची कॉरिडॉर जो आता आपल्या वाढत्या लोकसंख्येच्या तणावामुळे प्रत्येक ठिकाणी आपण पाहाल की घरांची संख्या वाढलेली आहे. लोक गावठाणाचे क्षेत्र सोडून गा जे गावातले त्यांचे शेताचे ठिकाणे आहेत अशा ठिकाणी घरं बनवायला लागलेली आहेत आणि ती गरज आहे लोकांची, वाढती लोकसंख्येनुसार लोकांची गरज तयार झालेली आहे. परंतु तो पूर्वी जो आपला वन्यजीवाचा वावर होता तो वावर त्याला काही असं कुठं लिमिटेशन नाही फिरण्याचं की बाबा ते तिथं घर दिसतंय याचं आणि त्या घराच्या पशी आपण जायचं नाही, संचार करायचा नाही. तो त्याचं नियमित भ्रमंती करत असतो. तो प्राणी मुका प्राणी आहे आणि त्याच्या त्या हॅबिट ज्या पद्धतीने डेव्हलप झालेल्या आहे त्या पद्धतीने त्याचा तो वावर असतो. परंतु आम्ही आमचे कॉरिडॉर डेव्हलप करत असताना आम्ही ही दक्षता घेत आहोत की ते सलग राहतील. वेस्टर्न घाटमध्ये जर तो वाघ फिराय संचार करणार असेल तर तो खाली केरळपर्यंत त्याचा संचार मुक्त झाला पाहिजे, अशा पद्धतीचे ते कॉरिडॉर डेव्हलप करण्याचा वरिष्ठ पातळीवर धोरणात्मक निर्णय झालेला आहे आणि त्यानुसार नोटिफिकेशन तयार होण्याचं काम सुरू आहे, प्रक्रिया सुरू आहे त्याबाबत.